नमस्कार, मी डॉक्टर संध्या कदम. फेब्रुवारी महिन्यातला पहिला शनिवार आणि गझल सादरीकरण उपक्रमात मी माझ्या ताईची निलिमा कदम यांची एक गझल सादर करत आहे. गझलेचं शीर्षक आहे जन्मदिन तिचा. आईसाठी जन्मदिन तिचा रोज घडावा असे वाटते. आईसाठी जन्मदिन तिचा रोज घडावा असे वाटते. आनंदाला तिच्या नेहमी कारण व्हावा असे वाटते. पुढचा शेर आहे, नातू पणतू मुलासुनांनी, नातू पणतू मुलासुनांनी घर भरलेले बघ सौख्याने. नातू पणतू मुलासुनांनी घर भरलेले बघ सौख्याने, डोळ्यामध्ये कृतार्थतेचा भाव ठसावा असे वाटते. आणि पुढचा शेर आहे, आई म्हणजे केवळ माया, आई म्हणजे केवळ माया, ममता असते न्यारी न्यारी. आई म्हणजे केवळ माया, ममता असते न्यारी न्यारी. पाठीवरती थरथरणारा हात फिरावा असे वाटते. पाठीवरती थरथरणारा हात फिरावा असे वाटते. सुरकुतलेला चेहरा जरी, सुरकुतलेला चेहरा जरी, समाधान बघ असे अंतरी. सुरकुतलेला चेहरा जरी, समाधान बघ असे अंतरी. शतजन्मी मज तिच्याच पोटी जन्म मिळावा असे वाटते. शतजन्मी मज तिच्याच पोटी जन्म मिळावा असे वाटते. आणि शेवटचा शेर आहे, प्रेम निरंतर लाभावे बस, प्रेम निरंतर लाभावे बस, छाया माया तिची सदोदित. प्रेम निरंतर लाभावे बस, छाया माया तिची सदोदित. मुखात केवळ तिच्या हातचा घास असावा असे वाटते. मुखात केवळ तिच्या हातचा घास असावा असे वाटते. धन्यवाद.